वाद विवाद न्यूज सामान्य जनतेचा आवाज जय श्रीराम उद्या दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिवस आहे इंटरनॅशनल ह्युमन राईट्स डे परंतु जर आपण पाहिलं तर शेजारी बांगलादेश मध्ये शेवटच्या सहा महिन्यापासून जसं सरकार बदललं तस तिथे काही जिहादी तत्वांनी आपल्या हिंदू धर्मीय नागरिकांवर मग बौद्ध असो शीख असो पारसी असो जैन असो किंवा त्यासोबत इसाई आणि इतर अल्पसंख्याक नागरिकांवर अतो ना अत्याचार सुरू केलेला आहे त्यांचे प्रार्थना स्थळ उद्ध्वस्त करत आहे लहान लहान मुलांना महिलांवर अत्याचार होत आहे सर्व अल्पसंख्याक धर्माच्या साधू संतांना विविध कारणाने खोट्या गुन्ह्यांमध्ये अटकवून राजद्रोहसारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल होत आहेत त्यांची जी संपत्ती आहे घर दुकान आणि इतर सर्व प्रॉपर्टी यांना लूटमार बांगलादेश सरकारचं याला खुलं समर्थन आहे आमच्या हिंदू बांधवांवर आणि अल्पसंख्याक बांधवांवर जो अतिभयंकर अत्याचार होत आहे त्या अनुषंगाने आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिवसाच्या दिवशी आम्ही भारत सरकारला विनंती करू इच्छितो की हा अत्याचार कुठेतरी थांबला पाहिजे त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्याच सोबत नवापूर मध्ये उद्या दहा डिसेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी सायंकाळी चार वाजता आपण प्रशासनाला निवेदन देण्यासाठी शांतीपूर्ण मार्गाने लोकशाहीच्या मार्गाने अत्यंत शिस्तबद्ध असा मुक मोर्चाचे आयोजन करण्यात आलेलं आहे त्या मोर्चाची सुरुवात गणपती मंदिर सरदार चौक येथून येणं होणार आहे आणि तो मुख्य मार्गावरून जाऊन आपण माननीय तहसीलदार साहेबांना शांतीपूर्ण रीतीने मुख्य मोर्चाच्या माध्यमातून निवेदन देणार आहे प्रधानमंत्री आणि भारत सरकारला विनंती करणार आहे की कृपया त्वरित हस्तक्षेप करण्यात यावा आणि बांगलादेश मध्ये जो अत्यंत क्रूर असा अराजक तत्वांनी जो आत्मोनात छळ सुरू केलेला आहे त्याला कुठेतरी थांबवावं मी सकल हिंदू समाज नवापूरच्या वतीने आपण सर्व नवापूर तालुक्यातील नागरिकांना विनंती करतो की कृपया आपण मोठ्या संख्येने या मोर्चा मध्ये सामील व्हा आणि आपल्या अल्पसंख्यांकांना हिंदू बांधवांना मदतीचा हात म्हणून आपण सर्वांनी उपस्थित राचे आहे आणि या मोर्चाला भव्यती भव्य बनवून सरकारला आपण एक संदेश देऊ इच्छितो आणि विनंती सुद्धा करणार आहे आमची सर्वांची अपेक्षा आहे सकल हिंदू समाजाच्या वतीने की आपण सर्वांनी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहावे जय श्री राम जय श्री राम